जय भीम, नमो बुद्धाय. गेल्या 2 दिवसापूर्वी मुंबई विद्यापीठामधील भंते विमांसा यांच्यावरती काही सुरक्षा रक्षक यांच्याकडून मारझोड केल्याचा प्रकार घडला. ही मारझोड एवढ्या प्रमाणाची होती की भंतेजींना साधारणपणे 4 तास ICU वॉर्डमध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. ICU वॉर्डमध्ये 4 तास दाखल केल्याच्या नंतर त्यांना सामान्य वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आलं आणि सध्याच्या घडीला भंतेजींना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देखील देण्यात आलेला आहे.
आता ठरल्याप्रमाणे जे आधी माझं आंदोलन सुरू होतं त्या ठिकाणी मी जाणार आहे आणि आपण जे कोणी मला सोबत करू इच्छिता ते तिथे याल. आपण तिथे आंदोलनाला बसणार आहोत परत.
मुळामध्ये भंतेजी गेल्या 28-29 दिवसापासून सत्याग्रह करत आहेत. या सत्याग्रहाच्या त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत? मुंबई विद्यापीठामध्ये भंतेजी ज्या गोष्टीसाठी सत्याग्रह करत आहेत आणि त्या सत्याग्रहाला अनुसरूनच त्यांच्यावरती जो काही सुरक्षा रक्षकांनी हल्ला केला, या सगळ्या घडामोडी एकमेकांना अनुरूप कशा आहेत आणि भंतेजींच्या प्रमुख मागण्या या किती रास्त आहेत, ह्या गोष्टी जरा समजून घ्या. भंतेजींचं नाव आहे भंते विमांसा. साधारणपणे 8 वर्षापूर्वी त्यांनी अंगावरती चिवर घेतलं. म्यानमारमध्ये त्यांनी अंगावरती चिवर घेतलेला आहे आणि त्यांची उपसंपदा देखील झालेली आहे. सध्याच्या घडीला भंतेजी मुंबई विद्यापीठामध्ये मराठी या विषयामध्ये PhD करत आहेत. भंतेजी यांच्यासोबत अन्य देखील विद्यार्थी त्या ठिकाणी PhD करत आहेत. मात्र भंतेजी गेल्या 28-29 दिवसापासून जो सत्याग्रह करत आहेत, हा सत्याग्रह नेमका काय आहे, कसा केला जातो, सत्याग्रह आणि उपोषण यामधला नेमका फरक काय, हा जरा नीट समजून घ्या. प्रथम सत्याग्रह म्हणजे सत्यासाठी केला गेलेला आग्रह. तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी जो आपल्याला धम्म दिलेला आहे, हा धम्माचा बेसिक स्ट्रक्चर हा सत्याच्या स्ट्रक्चरवरती उभा आहे. 4 आर्य सत्य असतील, पंचशील असेल, त्याचप्रमाणे बुद्ध धम्माचा जो मेन जो सार आहे तो सत्यावरती टिकलेला आहे आणि याच गोष्टीला अनुसरून, या गोष्टीला पकडून भंतेजी त्या ठिकाणी सत्याग्रहासाठी बसलेले आहेत, ना की उपोषण करण्यासाठी. उपोषण हे 2-3 प्रकारचे असतात. काही लोक मूक उपोषण करतात, म्हणजे काहीच बोलायचं नाही आणि आपल्या मागण्या पदरात पाडून घ्यायच्या. काही लोक फक्त अन्न ग्रहण करण्याचं बंद करण्याचं उपोषण करतात. काही लोक पाणी न पिण्याचा उपोषण करतात, तर काही जण अन्न आणि पाणी या सगळ्या गोष्टी सोडून आमरण उपोषण करत असतात. म्हणजे उपोषण आणि सत्याग्रह याच्यामधला फरक आपल्याला कळाला.
भंतेजी त्या ठिकाणी उपोषण करत आहेत आणि वसतिगृहामध्ये राहत आहेत. मात्र भंतेजींना एक गोष्ट कळून आली, ती म्हणजे मुंबई विद्यापीठातील कलिनाचा जो परिसर आहे, या कलिनाच्या परिसरामध्ये CDS नावाचा एक विभाग आहे. हा CDS नावाच्या विभागाला साधारणपणे 2005 ते 2016 या कालखंडासाठी त्या ठिकाणी ऑफिस असेल, त्यांची बिल्डिंग असेल किंवा वसतिगृह असेल, यासाठी अण्णाभाऊ साठे या परिसरामध्ये जागा देण्यात आलेली होती. साधारणपणे 2005 ते 2016 असा तो करार करण्यात आलेला होता, जो की 2016 साली तो करार संपुष्टात आला. करार संपुष्टात आला म्हणजेच CDSने अण्णाभाऊ साठे परिसरामधील जी काही वास्तूवरती त्यांचं काही अधिकृत ऑफिस होतं किंवा अन्य काही घटना होत्या किंवा गोष्टी होत्या, या सोडणं किंवा त्या सोडून दुसरीकडे स्थलांतर करणं महत्वाचं होतं. तसं CDSने न करता त्याच ठिकाणी 2016 ते 2025 म्हणजे आजपर्यंत त्याच ठिकाणी त्यांचं ऑफिस ठेवलेलं आहे. अन्य ज्या काही गोष्टी आहेत त्या ठिकाणी त्यांनी चालू ठेवल्यात. आता CDSला याच मुंबई विद्यापीठाच्या परिसरामध्ये नॅनो पार्क आहे. या नॅनो पार्कमध्ये इमारत बांधून देण्यात आलेली आहे आणि या इमारतीमध्ये CDSचं ऑफिस आहे, कार्यालय आहे, ग्रंथालय आहे आणि वसतिगृह देखील आहे. ज्या अर्थी CDSला नॅनो पार्कमध्ये भव्य दिव्य अशी इमारत बांधून देण्यात आलेली आहे, त्या अर्थी त्यांनी अण्णाभाऊ साठे परिसरामधील त्यांचा जो काही पूर्वीचा जो काही वास्तव होतं हे सोडून जाणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी तसं केलेलं नाही. अण्णाभाऊ साठे परिसरामधील त्या जागेवर असणारा त्यांचा विभाग तो त्यांनी तसाच ठेवला आणि दुसरीकडे नव्याने त्यांना जो नॅनो पार्कमध्ये जो काही जागा दिली हा देखील त्यांनी त्यांच्या अंडरमध्ये किंवा हातामध्ये ठेवला. म्हणजे दोन्ही ठिकाणी त्यांनी त्यांचं कार्यालय स्थापन केलं. भंतेजींचं असं म्हणणं आहे की सध्याच्या घडीला त्या ठिकाणी 70 ते 80 विद्यार्थी हे वसतिगृहामध्ये शिक्षण घेत आहेत. जर CDSने अण्णाभाऊ साठे या परिसरामधील त्यांचं ऑफिस स्थलांतरित केलं, म्हणजे त्यांना जी नवीन जागा दिलेली आहे नॅनो पार्कमध्ये तिथं जर स्थलांतरित केलं तर याच 70 ते 80 विद्यार्थ्यांच्या जागी त्या ठिकाणी 300 विद्यार्थी त्या ठिकाणी वसतिगृहामध्ये प्रवेश करतील. सध्याच्या घडीला आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबईच्या बाहेरील जेवढे काही विद्यार्थी आहेत हे शिक्षणासाठी जेव्हा येतात तेव्हा त्यांना जागा नसल्या कारणामुळे भरपूर सारे विद्यार्थी हे PhD पासून दूर राहतात. भंतेजींनी याच विषयाला पकडून साधारणपणे 25 ते 26 दिवसापासून मुंबई विद्यापीठाच्या परिसरामध्ये सत्याग्रह सुरू केला. सत्याग्रह म्हणजे सत्यासाठी केला गेलेला आग्रह. त्याच्यामध्ये उपोषण नसतं किंवा अन्य काहीच गोष्टी नसतात. त्याच्यामध्ये अन्न, पाणी सगळ्या गोष्टी ग्रहण केल्या जातात आणि एका ठिकाणी बसून आपल्या मागण्या या मान्य करून घेतल्या जातात किंवा आपल्या मागण्या काय आहेत या मांडल्या जातात.
गेल्या 25-26 दिवसापासून भंतेजी त्या ठिकाणी सत्याग्रह करतायत. मुंबई विद्यापीठामधील विद्यार्थी असतील, त्याचप्रमाणे आपले बांधव असतील, सोशल मीडियाच्या माध्यमातून लोक भरपूर भंतेजींना कनेक्ट झाले. भंतेजींच्या मागण्या काय आहेत हा जाणून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आता भंतेजींची पहिली मागणी अशी आहे की पाली भाषा, या पाली भाषेला मुंबई विद्यापीठाच्या माध्यमातून पाली भाषेला ऍड करण्यात यावं. ऍड म्हणजे काय, तर त्यांना अनुदानित करण्यात यावं. पाली भाषेला जर अनुदानित करण्यात जर आलं तर पाली भाषेचा सध्याच्या घडीला एक प्रोफेसर आहे, त्या एक प्रोफेसरच्या जागी त्या ठिकाणी साधारणपणे 10 प्रोफेसर अनुदानित झाल्यामुळे वाढतील आणि या 10 प्रोफेसर जर वाढले तर एका प्रोफेसरच्या खाली साधारणपणे 7 ते 8 विद्यार्थी PhD करू शकतील किंवा अन्य अभ्यास करू शकतील. म्हणजे साधारणपणे एका प्रोफेसरवरती जो ताण येतोय तो ताण कमी होऊन जर प्रोफेसर वाढवले तर त्या ठिकाणी अन्य विद्यार्थ्यांचं भलं होणार आहे. त्याच्यासाठी भंतेजींची प्रमुख पहिली मागणी आहे की पाली हा जो विभाग आहे या विभागाला तुम्ही अनुदानित करा सरकारच्या माध्यमातून. त्याचबरोबर त्यांची दुसरी मागणी अशी आहे की पाली विभागाला अनुदानित केल्याच्या नंतर मुंबई विद्यापीठामधील एक जागा या पाली विभागासाठी तुमच्याकडून मिळण्यात यावी. जर जागा त्या ठिकाणी मिळाली तर पाली विभागासाठी एक अधिकृत आणि ऑफिशियल ऑफिस स्थापन करण्यात येईल. विविध अशा विषयांवरती पालीमध्ये जी काही छापण्यात आलेली पुस्तके त्या ठिकाणी ठेवण्यात येतील, ग्रंथालय स्थापन करण्यात येईल आणि पाली विषयासाठी जे विद्यार्थी त्या ठिकाणी PhD करण्यात येतात त्यांच्यासाठी राहण्याची देखील व्यवस्था होईल. अशा प्रकारे भंतेजींच्या या तीन मागण्या होत्या. पहिली मागणी पाली या विभागाला अनुदानित करण्यात यावं, दुसरी मागणी पाली या विभागाला जमीन देण्यात यावी आणि तिसरी मागणी म्हणजे CDSचं स्थलांतर. CDS ज्यांनी अण्णाभाऊ साठे परिसरामध्ये जो काय त्यांचा ठाण मांडलेला आहे हा ठाण त्यांनी त्यांच्या नवीन नॅनो पार्क या ठिकाणी हलवण्यात यावा. अशा या तीन गोष्टीला पकडून भंतेजी साधारणपणे 25-26 दिवसापासून त्या ठिकाणी सत्याग्रहासाठी बसले. मधल्या कालखंडामध्ये म्हणजेच गेल्या 2-3 दिवसापूर्वी केंद्रीय मंत्री असणारे किरण रिजिजू हे मुंबई विद्यापीठामध्ये येणार होते अशी माहिती भंतेजींना मिळाली. किरण रिजिजू हे मुंबई विद्यापीठामध्ये येणार आहेत म्हणून आपल्या मागण्याचं एक पत्र किरण रिजिजू यांना द्यावं यासाठी भंतेजींनी भंतेजींच्याच ओळखीमधल्या एका दिल्लीमधील एका बौद्ध भिक्खूंना फोन केला. या बौद्ध भिक्खूंना फोन करून मला किरण रिजिजू यांना भेटायचं आहे, त्यांच्याशी माझी गाठभेट घालून द्या, माझ्या मागण्याचं पत्रक मला त्यांना द्यायचं आहे, जेणेकरून पाली भाषेच्या संदर्भात, पाली विभागाच्या संदर्भात किरण रिजिजूच्या माध्यमातून आपल्यांना या मागण्या आपल्या पदरामध्ये पाडून घेता येतील. भंते विमांसा यांनी दिल्लीमधील भंतेजींना फोन केला. दिल्लीमधील भंतेजींनी किरण रिजिजू यांच्या पीएशी बातचीत केली आणि पीएशी बातचीत केल्याच्या नंतर दिल्लीमधल्या भंतेजींनी पुन्हा भंते विमांसा यांना सांगितलं की किरण रिजिजू जेव्हा मुंबई विद्यापीठामध्ये येतील त्यावेळी त्यांचे पीए, ज्यांचं नाव आहे तरुण, यांना तुम्ही जाऊन भेटा. दिल्लीमधल्या भंतेजींनी भंते विमांसांना ही गोष्ट सांगितल्याच्या नंतर ज्या दिवशी किरण रिजिजू हे मुंबई विद्यापीठामध्ये आले त्यावेळी भंते विमांसा यांनी आपल्या हातामध्ये त्यांच्या मागण्याचं जे काही पत्रक होतं हे पत्रक घेऊन त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला. भंते विमांसा आणि किरण रिजिजू, भंते विमांसा आणि किरण रिजिजू यांचे पीए यांच्यामध्ये कुठलं संभाषण झालेलं नाही. अधिकृतरित्या किरण रिजिजू यांना भेटण्याची किंवा त्यांच्या पीएला भेटण्याची जी काही कालावधी असते, वेळ असते, हा देखील त्याच्यामध्ये निश्चित झालेला नव्हता. मात्र किरण रिजिजू त्या ठिकाणी येत आहेत, त्यामुळे प्रथमतः त्यांच्या पीएला भेटून या सगळ्या गोष्टी सांगून नंतर किरण रिजिजूला भेटता येईल यासाठी भंतेजी त्या ठिकाणी पत्र घेऊन जात होते. भंतेजी त्या ठिकाणी पत्र घेऊन जात असताना मुंबई विद्यापीठामधील जे सुरक्षाकर्मी आहेत, जे सुरक्षा रक्षक आहेत, यांनी भंतेजींना अडवण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला भंतेजींच्या दंडाला पकडून मागे खेचण्याचा प्रयत्न केला. भंतेजींनी त्याचवेळी त्यांना सुरक्षा रक्षकांना सांगितलं की मी बौद्ध भिक्खू आहे, बौद्ध भिक्खू हा शांततामय असतो, मला किरण रिजिजू यांचे पीए यांना भेटायचं आहे आणि माझ्या ज्या काही मागण्या आहेत त्यात मला त्यांना सांगायचे आहेत. एवढं बोलून देखील त्या सुरक्षा रक्षकाने भंतेजीच्या दंडाला पकडून मागे खेचलं. त्याचप्रमाणे एका सुरक्षा रक्षकाने भंतेजींना मिठी मारली. मिठी मारून पुन्हा मागे ढकलण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याचवेळी भंतेजींचं चिवर देखील या झटापटीमध्ये ओढण्यात आलं. चिवर ओढल्याच्या नंतर त्या ठिकाणातील अन्य जे काही सुरक्षा रक्षक होते या सुरक्षा रक्षकांनी भंतेजींना उचलून बाजूला न्यायचा प्रयत्न केला. या बाजूला नेत असताना एका साईडला भंतेजींच्या अंगावरील वरचं चिवर खाली पडलेलं होतं आणि ज्यावेळी भंतेजींना उचलून बाजूला म्हणजेच दोन पाय आणि दोन हात अशा रीतीने पकडून जेव्हा साईडला करण्यात येत होतं त्यावेळी भंतेजींना अक्षरशः नग्न अवस्थेमध्ये त्यांनी ते बाजूला केलं.
बाजूला केल्याच्या नंतर साधारणपणे त्या ठिकाणी 4 ते 6 सुरक्षा रक्षक होते. या 4 ते 6 सुरक्षा रक्षकांपैकी काहींनी भंतेजींना जमिनीवरती दाबण्याचा प्रयत्न केला की त्यांनी किरण रिजिजू आणि त्यांची जो काही ताफा आहे याच्यामध्ये शिरून ते पत्रक देऊ नये किंवा त्यांच्या PA भेटू नये. भंतेजींना त्या ठिकाणी दाबल्यामुळे किंवा जी काही झटापटी झाली याच्यामध्ये भंतेजींच्या अंगावरती शरीरावरती वन उठले. त्याचबरोबर भंतेजींना ज्यावेळी त्यांनी उचलण्याचा आणि पुन्हा खाली दाबण्याचा प्रयत्न केला त्यावेळी भंतेजी हे उघडे पडलेले होते, म्हणजेच नग्न पडलेले होते. तरी देखील या सुरक्षा रक्षकांनी भंतेजींना सोडलं नाही. ही घटना घडल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर या सुरक्षा रक्षकांनी भंतेजींना उचलून BKC या पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं. तिथून त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. सुरुवातीला 4 तास भंतेजी हे ICU मध्ये दाखल होते आणि 4 तासाच्या नंतर त्यांना जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आलं. जनरल वॉर्डमध्ये जेव्हा त्यांना शिफ्ट करण्यात आलं होतं त्यावेळी मी त्यांना भेटायला गेलो होतो. ऑलरेडी त्या ठिकाणी भीमराज सेनेचे प्रमुख असणारे राजाभाऊ थाटे, त्याचप्रमाणे आंबेडकरी समाजातील कार्यकर्त्या जयाताई आणि अन्य आंबेडकरी अनुयायी त्या ठिकाणी उपस्थित होते. मी खास करून या सगळ्यांमध्ये प्रबुद्ध परिवार नावाची एक संघटना आहे मुंबईमधील. या प्रबुद्ध परिवाराच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सुरुवातीच्या दिवसापासून ते शेवटपर्यंत भंतेजींना अत्यंत खंबीरपणे साथ दिली, या सगळ्या गोष्टीचा पाठपुरवठा केला आणि या घटनेला त्यांनी उचलून धरलं. आपल्या हातातील चालतं काम सोडून भंतेजींसाठी त्यांनी कष्ट घेतले. यासाठी सगळ्यात प्रथम मी आधुनिक प्रबुद्ध भारत परिवाराचे जे कोणी संघटनेचे कार्यकर्ते असतील, नेते असतील, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे भंतेजींनी जे काही 28-29 दिवसापासून त्या ठिकाणी जो काही सत्याग्रह चालू केला होता, या सत्याग्रहासाठी मुंबई विद्यापीठामधील साधारणपणे संतोष गांगुर्डे आणि संजय वेराळ हे जे विद्यार्थी आहेत, त्याचप्रमाणे अन्य विद्यार्थी जे की भंतेजींसोबत आहेत या सत्याग्रहामध्ये, या सगळ्यांचा देखील मी आभार प्रकट करतो. कारण की या सगळ्यांनी भंतेजींना या सगळ्या प्रकरणामध्ये भंतेजींची त्यांनी साथ सोडली नाही, खंबीरपणे भंतेजींच्या पाठीशी ते उभे राहिले.
या सगळ्यांवरून एक गोष्ट लक्षात येते की भंतेजींच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या रास्त आहेत. त्यापैकी पहिली मागणी आहे की पाली जो भाग आहे या पाली भाषेला अनुदानित करण्यात यावं, पहिली मागणी. दुसरी, पाली विभागाला जमीन देण्यात यावी त्या मुंबई विद्यापीठामध्ये, जेणेकरून त्या ठिकाणी पाली भाषेच्या संदर्भामध्ये ग्रंथालय असतील, पुस्तकं असतील, लायब्ररी असेल, वसतिगृह असेल आणि अन्य गोष्टी त्या ठिकाणी सुरुवात करण्यात येईल. पाली भाषेला जर अनुदानित करण्यात आलं तर सध्याच्या घडीला जे एक प्राध्यापक आहेत ते वाढून 10 प्राध्यापक त्या ठिकाणी होतील आणि 10 प्राध्यापकाच्या खाली कितीतरी विद्यार्थी PhD करतील. आणि तिसरी मागणी म्हणजे CDSचं कार्यालय जे अण्णाभाऊ साठे परिसरामध्ये आहे या परिसरामधून हलवून त्यांनी त्यांना जी अधिकृत पद्धतीने जी जागा दिलेली आहे नॅनो पार्क या ठिकाणी स्थलांतरित करण्यात यावी. अशा या तीन मागण्या भंतेजींच्या अत्यंत रास्त आहेत आणि या तीन मागण्यांसाठी समाजातील लोकांनी देखील जनतेने आणि आंबेडकरी अनुयायांनी भंतेजींच्या पाठीशी उभं राहणं महत्त्वाचं आहे.